नमस्कार, मी जतीन मोरे, आपलं सम्राट मराठी लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. आपल्या सर्वांनाच माहित आहे, महाराष्ट्र राज्यात सर्वत्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे बिगुल वाजले असून आज ज्या नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, येथील प्रत्येक उमेदवाराचे नामनिर्देशन पत्र भरणं असतील, त्या अर्जांवरती हरकती असतील, अर्ज मंजूर करणे असतील किंवा अर्ज बाद करणे, अशा सर्व प्रक्रिया सध्या वेगात सुरू आहे. आणि ह्या सर्व प्रक्रियेमध्ये जो थेट जो निर्णय घेणारा जो म-, मतदार राजा आहे तो म्हणजे आपला सामान्य नागरिक आहे. आणि जो आपला सामान्य नागरिक आहे त्याचे जे काही, अ, दैनंदिन जीवनाचे निगडीत प्रश्न असतील, अ, किंवा रस्ते, वीज, अ, पाणी, स्वच्छतेचे काही विकास कामे याच्याशी थेट त्याचा संबंध येत असतो. आणि ह्या सर्व गोष्टींचा जो मुख्य जो संबंध येतो तो स्थानिक स्वराज्य संस्थांशी. आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या निवडणूक प्रक्रियेमध्ये जो आपला मतदार आहे म्हणजे आपला नागरिक आहे त्याचा त्याचं या ठिकाणी निर्णयाची महत्त्वाची भूमिका आहे. आणि, अ, त्या अनुषंगाने, अ, त्या मतदाराची नेमकी भूमिका काय असली पाहिजे किंवा त्या मतदान म्हणजे नेमकं काय आणि, अ, एक, अ, जागरूक नागरिक म्हणून आपण कोणत्या उमेदवाराला आपण मतदान करायला हवे, अशा अनेक प्रश्नांची, अ, माहिती जाणून घेण्यासाठी आज आपण आमंत्रित केलं आहे, अ, बामसेफ संघटनेचे संविधान प्रबोधक सुजित सोनावणे यांना.
जय शिवराय, जय गुरु.
साहेब, आता सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि या प्रक्रियेमध्ये आज नवयुवक तरुण असतील की त्यांना देखील प्रश्न पडतो की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे काय किंवा या निवडणुका नक्की काय असतात किंवा याचा नागरिकांच्या जीवनाशी कसा संबंध जोडलेला आहे, याबद्दल आपण काय माहिती द्याल का?
भारताचे जे नागरिक आहेत, एकंदरीत जो मतदार वर्ग आहे त्यांनी सर्वप्रथम हे जाणून घेतलं पाहिजे की स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे नेमक्या काय आणि त्याची निवडणूक प्रक्रिया जी राबवली जाते ती राबवण्याचा उद्देश काय. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे आपल्याला माहिती असेल की जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत. तर ही जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत ही जी निर्माण करण्यात आली ही भारतीय संविधानाने निर्माण केली. आपण जर पाहिलं तर भारतीय संविधानाचा भाग चार जो आहे ज्याच्यामध्ये नीतिनिर्देशक तत्वे दिलेली आहे, या भारतीय संविधानाच्या भाग चार मध्ये आर्टिकल चाळीस जो आहे, ह्या चाळीसने ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निर्मितीबाबत सांगितले. आणि त्याच दृष्टीने एकोणीसशे ब्याण्णव साली जी त्र्याहत्तरवी जी अमेंडमेंट संविधानामध्ये करण्यात आली, त्या अमेंडमेंटच्या माध्यमातून त्र्याहत्तरव्या अमेंडमेंटच्या माध्यमातून पंचायती राज आणि चौऱ्याहत्तरव्या अमेंडमेंटच्या माध्यमातून महानगरपालिका, म्युनिसिपालिटी यांना संविधानिक दर्जा देण्यात आला. सर्वप्रथम की एकोणीसशे ब्याण्णवच्या पूर्वी सुद्धा पंचायती राज होता, परंतु त्याला संविधानिक दर्जा प्राप्त नव्हता. पूर्वपाळ काळापासून आपण बोला आपण बघत असाल की पंचायत जी आहे ह्या भारतामध्ये पंचायत पूर्वीपासून आहेत, परंतु त्याला संविधानिक दर्जा जो आहे हा एकोणीसशे ब्याण्णवला प्राप्त झाला. आणि संविधानिक दर्जा प्राप्त झाल्यामुळे भारताचा जो विकास आहे किंवा भारतातला जो शेवटचा जो नागरिक आहे, जो गावामध्ये राहतो, जो शहरामध्ये सुद्धा राहत असेल तरी सुद्धा महानगरपालिकांच्या माध्यमातून आणि गावामध्ये राहणाऱ्यांना ह्या पंचायती राजच्या माध्यमातून त्याला संविधानिक दर्जा त्याला प्राप्त झाला. आणि संविधानिक दर्जा त्याला प्राप्त झाल्यामुळे जी संविधानाच्या ज्या प्रोव्हिजन ज्या आहेत, म्हणजे जिल्हा परिषद जे आहे हे तुमच्यावर नियंत्रण ठेवणार आणि जे राबवलेले जे कार्यक्रम आहेत ते एक्झिक्यूट करण्याचा किंवा त्याची अंमलबजावणी करण्याचं काम जे आहे ते पंचायत समिती करत असते. जवळजवळ सहाशे सत्तर जिल्हा परिषदा ह्या भारतामध्ये निर्माण झालेल्या आहेत आणि जवळजवळ साडेसहा हजार साडेसहा हजार पंचायत समिती ह्या भारतामध्ये आहेत आणि दोन लाख पंचावन्न हजार ग्रामपंचायती ह्या भारतामध्ये कार्यरत आहेत आणि त्यांना संविधानिक दर्जा आज प्राप्त आहे. तर ही जी ॲक्च्युअल जी सिस्टम जी आहे ही सिस्टम भारतीय नागरिकांनी किंवा मतदारांनी पहिले समजून घेतली पाहिजे की ही सिस्टम निर्माण करण्यामागचा उद्देश हा संविधानाचा उद्देश आहे. लक्षात, भारताच्या शेवटच्या नागरिकाचं कल्याण करणं हा उद्देश ह्या व्यवस्थेमध्ये बनवण्या ह्या हा ह्या हा उद्देश ह्या व्यवस्थेमध्ये आहे आणि त्याच्यामुळे ही व्यवस्था जी आहे ही व्यवस्था ही संविधानिक दृष्ट्या बनवण्यात आलेली आहे, हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्याचे जे लोकप्रतिनिधी जे आहेत हा निवडण्याचा अधिकार सुद्धा भारतीय संविधानाचा आर्टिकल तीनशे सव्वीस जो आहे, ह्या आर्टिकल तीनशे सव्वीस ने त्या लोकप्रतिनिधींना निवडण्याचा अधिकार हा भारतीय नागरिकाला दिलेला आहे की ते जाऊन त्या ठिकाणी वोट करतील आणि आपला प्रतिनिधी जो आहे हा आपला प्रतिनिधी त्या ठिकाणी पाठवतील. तर ही अशी प्रक्रिया आहे की जेणेकरून गाव लेवलला, ब्लॉक लेवलला किंवा जिल्हा लेवलला जो विकास करायचा आहे तर ते विकास करण्यासाठी ही व्यवस्था बनवण्यात आली. त्याच्यासाठी जो निधी जो आहे हा केंद्र सरकारमधून हा उपलब्ध होतो, राज्य सरकारमधून उपलब्ध होतो आणि त्याच्या माध्यमातून गावामध्ये आपल्याला ज्या सोयी सुविधा पुरवणं हा या पंचायतीचा किंवा संस्थांचा उद्देश आहे.
तर यामध्ये एक मतदार म्हणून नागरिकांनी कोणती भूमिका बजावायला हवी याबद्दल काय सांगा?
बघा, नागरिकांनी मतदार म्हणून मतदार म्हणून जी भूमिका बजावायला हवी ती पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी जागरूक झालं पाहिजे. त्यांना हे माहिती पाहिजे की आपण मतदान का करत आहोत. जर आपण मतदान का करत आहोत हे जर मतदाराला माहिती असेल तर तो चांगल्या पद्धतीने मतदान करेल आणि चांगले ना जे त्यांचे जे सभासद जे आहेत किंवा जे प्रतिनिधी जे आहेत हे निवडून. पहिली गोष्ट त्यांनी हे समजून घ्यायला पाहिजे की तो मतदान जे ते करतायत ते कशासाठी करतात, तर त्यांच्या ज्या समस्या ज्या आहेत, ज्या समस्या सोडवण्यासाठी ते प्रतिनिधीला त्या ठिकाणी पाठवतात. आता बघा तुम्ही, आता ह्या देशामध्ये संसद आहे किंवा प्रत्येक राज्यामध्ये विधानसभा आहे. ह्या संसदेमध्ये आज आपण बघितलं तर भारताची जी लोकसंख्या आहे ती एकशे चाळीस करोड आहे आणि ह्या देशामध्ये एकोणीसशे पन्नास पासून लोकशाही राज्य आहे. एकशे चाळीस करोड नागरिक ह्या संसदेमध्ये जाऊन बसू शकत नाही आणि स्वतःचे प्रश्न सोडवू शकत नाही, म्हणून संविधानाने त्यांना प्रतिनिधी निवडण्याचा अधिकार दिलेला आहे, त्यासाठी वोटचा राईट दिलेला आहे. आणि त्याच्यामुळे त्यांनी जवळजवळ साडेपाचशे जे प्रतिनिधी जे आहेत किंवा जे खासदार आहेत हे या संसदेमध्ये पाठवलेले. तशाच प्रकारे आहे की जे जिल्ह्याचे किंवा जे ब्लॉक लेवलचे किंवा जे गाव लेवलची सगळी लोकं जाऊन या जिल्हा परिषदमध्ये बसू शकत नाही किंवा त्या ठिकाणी स्वतःचे प्रश्न स्वतः सोडू शकत नाही, म्हणून प्रतिनिधी निवडण्याचा अधिकार जो आहे हा भारतीय संविधानाने त्यांना दिलेला आहे की जेणेकरून ते प्रतिनिधी त्या ठिकाणी जातील आणि ह्या जनतेचे प्रश्न ते सोडवण्याचा प्रयत्न करतील किंवा त्या ठिकाणी ते सोडवतील की जनतेचे काय काय प्रश्न आहेत, त्यांना काय काय समस्या रोजच्या जीवनामध्ये येत आहेत, ब्लॉक लेवलला काय येत आहेत, म्हणजे पंचायत समिती लेवलला काय येत आहेत किंवा ग्रामपंचायत लेवलला काय येत आहे, जिल्हा परिषद लेवलला त्यांना काय काय समस्या येत आहेत, हे सोडवण्यासाठी हे प्रतिनिधी मतदार निवडून प्रतिनिधींना मतदार जो आहे हा मतदार निवडून देतो. परंतु मतदान हा जो आहे हा मत म्हणजे हा मत काय दान करण्याचा हे नाही. भारतीय संविधानाने तुम्हाला राईट टू वोट दिलेला आहे, मताचा अधिकार दिलेला आहे आणि हा सगळ्यात मोठा अधिकार लक्षात घ्या, प्रत्येकाला एक मताचा अधिकार ह्या भारतामध्ये आहे. आज तुम्ही जर बघाल तर पूर्ण जगामध्ये जे जे लोकशाही देश आहेत जवळजवळ एकशे सत्त्याण्णव देशांच्या मध्ये लिखित संविधान आहे आणि ह्या लिखित संविधानावर एकशे सत्त्याण्णव देशांनी लोकशाही व्यवस्था जी आहे ही लोकशाही व्यवस्था ही मेजॉरिटी देशांनी स्वीकारलेली आहे आणि ज्या ज्या देशांनी लोकशाही व्यवस्था स्वीकारलेली आहे त्यांची आज प्रगती होते. भारताचा जो नागरिक आहे किंवा जो ह्या मतदार जो आहे ह्या मतदारांनी सगळ्यात पहिले हे जाणून घेतलं पाहिजे की आपल्या ज्या समस्या आहेत ह्या समस्या काय आहेत आणि आपल्या समस्या सोडवण्यासाठी कोण ह्या समस्या आपल्या सोडवेल, त्यांनी त्या ठिकाणी तीच भूमिका बजावून त्यांनाच त्यांनी त्या ठिकाणी ते सपोर्ट त्यांनी केला पाहिजे किंवा त्या ठिकाणी आपली भूमिका त्यांनी बजावली पाहिजे.
तर स्थानिक स्वराज्य संस्थांची नेमकी जबाबदारी काय असते याबद्दल जरा थोडक्यात माहिती.
स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत, मगाशीच मी सांगितलं त्याबद्दल की जे ब्लॉक लेवलला किंवा गाव लेवलला जी डेव्हलपमेंट जी आहे ह्या ब्लॉक लेवलला पोहोचण्यासाठी ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांची निर्मिती संविधानाने केलेली आहे की जेणेकरून गावापर्यंत विकास जो आहे हा विकास पोहोचला पाहिजे, नागरिकांच्या समस्या सुटल्या पाहिजेत. मग नागरिकांच्या समस्या काय असतील तर मग गावामध्ये तुम्हाला शिक्षण गरजेचं आहे, जीवन जे आहे हे जीवन चांगलं करण्यासाठी ज्या ज्या प्रमुख ज्या गोष्टी त्यामध्ये पहिल्या क्रमांकाला जे आहे ते शिक्षण येतं.
दुसरी गोष्ट आहे आरोग्य आहे, तिसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे नोकरी आहे. तर नागरिकांच्या ज्या समस्या ज्या आहेत त्याच्यामध्ये शिक्षण असेल, आरोग्य असेल किंवा स्थानिक जे युवक जे आहेत ते बेरोजगार असतील किंवा काय त्यांच्या समस्या ज्या आहेत, ह्या समस्या सोडवण्यासाठी हे जे पंचायत राज जो आहे किंवा स्थानिक स्वराज्य संस्था त्याला जे संबोधण्यात येतं त्याची निर्मिती ही करण्यात आली की जेणेकरून गाव लेवलला सुद्धा विकास जो आहे हा पोहोचेल.
तर ही जी आता निवडणूक प्रक्रिया राबवण्यात येणार आहे स्थानिक स्वराज्य संस्था, तर यामध्ये नागरिकांनी नक्की कोणाला मतदान करायला पाहिजे याबद्दल काय सांगा?
बघा, मतदान करता वेळी जात, धर्म, पंथ सर्वप्रथम बाजूला ठेवा. नागरिकांनी त्यांचा जो प्रतिनिधी, पहिली गोष्ट की त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे, जो प्रतिनिधी जो आहे या प्रतिनिधीला ते एक जबाबदारी देत आहेत पाच वर्षासाठी. कारण एवढे सगळे नागरिक जाऊन स्वतःच्या समस्या स्वतः सॉल्व्ह करू शकत नाही, म्हणून डेमोक्रेसी जी आहे किंवा लोकशाही जी आहे, ह्या लोकशाहीमध्ये ही पद्धत आहे, मतदानाची पद्धत, की आपला प्रतिनिधी त्या ठिकाणी, आणि तो प्रतिनिधी जो आहे तो प्रतिनिधी हा प्रतिनिधीला जनतेने निवडून दिलेला, तो काही जनतेचा मालक नाही, लक्षात घ्या, किंवा जनता काय त्याची नोकर नाही, तर जनतेने त्या प्रतिनिधीला निवडून दिलेला आहे की जेणेकरून त्यांच्या समस्या तो सोडवेल. तर तो कसा असावा म्हणजे पहिली गोष्ट की त्याला वोट करण्यासाठी म्हणजे मतदारांनी कुणाला वोट करावं, तर अशाच व्यक्तीला वोट करावं त्यांनी की ज्याला जनतेच्या काय समस्या आहेत ह्या माहिती पाहिजेत. दुसरी गोष्ट की त्या समस्या सोडवण्यासाठी तो सतत कार्यरत असेल, तो जेणेकरून त्या ठिकाणी त्याच्या त्याचा जो विभाग आहे किंवा त्याचा जो हे जे आहे किंवा एकंदरीत भारताची जी परिस्थिती आहे, जरी तो स्थानिक स्वराज्य संस्थांना उभा राहत असेल तरी सुद्धा भारतातली परिस्थिती काय आहे याबद्दल सामाजिक दृष्ट्या त्याचा अभ्यास असावा, समाज काय आहे, या देशामध्ये कुठल्या कुठल्या समस्या आहेत याचा त्याचा अभ्यास असावा, आणि अशाच व्यक्तीला किंवा अशाच प्रतिनिधीला नागरिकांनी त्या ठिकाणी निवडून दिलं पाहिजे आणि हे सगळं त्यांनी बघितलं पाहिजे. दुसरी गोष्ट एक आपण असं लक्षात घेतलं पाहिजे की नागरिकांनी जे संविधान विरोधी लोक आहेत त्यांना अजिबात निवडून दिलं नाही पाहिजे, लक्षात घ्या, कारण संविधानानेच ही व्यवस्था बनवलेली आहे. जर संविधान विरोधी लोकांना किंवा प्रतिनिधीला जर त्यांनी निवडून दिलं तर ते जाऊन हे संविधान समाप्त करतील, या संविधानाच्या प्रोव्हिजन चेंज करतील, वेगवेगळ्या त्याच्यामध्ये अमेंडमेंट करतील, त्याचं बेसिक स्ट्रक्चर चेंज करण्याचा प्रयत्न करतील. आणि जो मताचा अधिकार जो जनतेला दिलेला आहे हा मताचा अधिकारच जर नष्ट झाला तर मग जनतेला कोण विचारणार? त्याच्यामुळे जनतेने जेणेकरून जे संविधान विरोधी जे आहेत त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांनी निवडून दिलं नाही, लक्षात घेतलं.
तर कधी कधी काय होतं की नागरिकांकडून जो मतदारांकडून जो उमेदवार निवडून दिला जातो, म्हणजे पाच वर्षाचा कालावधी असतो, परंतु त्या कालावधीमध्ये त्याच्या मनाप्रमाणे जो काही विकास असतो तो विकास होत नाही किंवा आरोग्यविषयक समस्या असतील, रोजगाराविषयी समस्या असतील, शेती संदर्भात असेल, तर त्या कुठलीही कामं मार्गी लागत नाही आणि अशा वेळी तो नागरिक कंटाळून जातो. मग त्याची मानसिकता बदलते. मग पुढच्या ज्यावेळी पुन्हा निवडणुका लागतात त्यावेळी कधी कधी असा मतदार आहे की तो मतदानाकडे पाठ फिरवतो किंवा काही जण नोटाचा अधिकार हे करतात किंवा काही जण मतदानालाच जात नाही. तर मतदारांनी नक्की मतदान का करायचं आहे याच्याबद्दल काय सांगा?
बघा, मतदारांनी निवडून दिलेले जे प्रतिनिधी आहेत ते जर मतदारांच्या समस्या सोडव सोडवत नसतील, पहिली गोष्ट. त्याचं कारण, सगळ्यात मोठं कारण हे आहे की त्या प्रतिनिधीला सुद्धा माहिती आहे की हा जो नागरिक जो आहे ज्याने मला वोट दिले तो सुद्धा जागरूक नागरिक नाही. त्याला अं, ज्या समस्या ज्या आहेत किंवा ज्या समस्या सोडवण्यासाठी मला निवडून दिले हे नागरिकांनाच माहिती नाही ज्यांनी त्यांना निवडून दिले. जर त्यांना हे जर माहिती असेल, ह्याची जागृती जी आहे ही समाजामध्ये जास्तीत जास्त होणं गरजेचे आहे. आणि ह्या गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये ह्या भारत देशामध्ये जी लोकशाहीवादी किंवा संविधानवादी जी जागृती आहे ही ह्या पंच्याहत्तर वर्षामध्ये झालेली नाही. त्याच्यामुळे जो भारताचा जो मतदार आहे हा मतदार ज्या वेळेला निवडणूक येते त्यावेळेला काही मतदार हा त्या ठिकाणी पैशाला पण बळी पडतो किंवा खाण्यापिण्याला बळी पडतो. तर त्यांनी जेणेकरून हे पैशाला किंवा खाण्यापिण्याला बळी न पडता आपला विकास जो करेल, त्यांना माहिती आहे की बाबा हा प्रतिनिधी आपला विकास करेल, त्याला त्यांनी ते मतदान जे आहे त्यालाच केलं पाहिजे की जेणेकरून त्यांची कामं होतील, त्यांचे रखडलेले जे काही त्यांच्या समस्या ज्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी तो प्रयत्न करेल, त्यांनाच त्यांनी निवडून दिलं.
तर एकंदरीत आता आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आज जी मुलाखत पाहत आहेत, बरेचसे मतदार असतील, नवयुवक असतील, महिला असतील, तर यांना एक मतदार म्हणून किंवा तुम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून अशा मतदारांना काय संदेश द्याल?
मतदारांनो, पहिली गोष्ट की तुम्ही जे वोट करता, right to vote जो तुम्हाला दिलेला आहे हा संविधानाने अधिकार दिलेला. जोपर्यंत संविधान काय आहे ह्या संविधानाची माहिती ह्या मतदारांपर्यंत किंवा नागरिकांपर्यंत जोपर्यंत पोहोचणार नाही तोपर्यंत त्यांना ही व्यवस्था समजणार नाही. त्यांना असं वाटतं की आम्हाला वोट करून देतात, आम्ही जातो आणि आम्हाला वोट करून देतात. बघा, आर्टिकल थ्री ट्वेंटी सिक्स जो आहे संविधानाचा, त्यांनी राईट टू वोट प्रत्येकाला अठरा वर्ष ज्याला पूर्ण झालेले त्याला प्रत्येकाला वोटचा अधिकार दिला. पूर्वी एकवीस वर्षाचं होतं, नंतर अमेंडमेंट करून त्याच्यामध्ये अठरा वर्षाचं करण्यात आलं. एखाद्या व्यक्तीचं जर नाव मतदान यादीमध्ये नसेल तर त्यांच्याकडे कोणते प्रतिनिधी जात नाही, म्हणजे किंमत त्या व्यक्तीला नाहीये हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. किंमत त्याला जो मताचा अधिकार जो संविधानाने दिलेला आहे त्या संविधानिक अधिकाराला किंमत. त्याच्यामुळे संविधानिक व्यवस्था जी आहे ही संविधानिक व्यवस्था त्यांनी समजून घेतली पाहिजे. संविधान म्हणजे काय, संविधानातून त्यांना अधिकार, जे भारताचे नागरिक जे आहेत ह्या नागरिकांना संविधानाने काय काय अधिकार दिलेले आहेत. भारतीय संविधानाच्या भाग चार चार मध्ये म्हणजे पार्ट फोर मध्ये जे तुम्ही निवडून दिलेले जे प्रतिनिधी आहेत त्यांनी काय काय करायचं हे सगळे त्या भाग चार मध्ये दिलेले. म्हणजे त्यांना संविधान ज्या वेळेला समजेल तेव्हा नागरिकांना त्यांचे अधिकार समजतील. त्यांना जेव्हा संविधान समजेल, भाग चार समजेल, तेव्हा त्यांनी निवडून दिलेला जो प्रतिनिधी आहे त्यांनी काय काय काम करायचे आणि तो त्यांच्यासाठी उत्तरदायी कसा आहे हे त्यांच्या लक्षात येईल. आणि हे लक्षात आल्यानंतर जे प्रतिनिधी जे निवडून येतात ते आपोआप त्या प्रकारे काम करतील. लक्षात घ्या, कारण जनतेची ज्याप्रमाणे जनता असते तशाच प्रकारे प्रतिनिधी हे बिहेव त्या ठिकाणी करत असतात. तर हे जनतेने लक्षात घेतलं पाहिजे की भारताचं जे संविधान आहे ह्या संविधानामध्ये ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत आणि ह्या संविधानाचा अभ्यास जो आहे किंवा संविधान काय आहे हे त्यांनी समजून घेतलं पाहिजे. आम्ही सुद्धा गाव लेवलला जाऊन त्या ठिकाणी संविधानाची माहिती देत असतो, संविधानाचा प्रचार प्रसार करत असतो. कारण गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये संविधान हा जो सब्जेक्ट आहे हा सिलेबस मध्ये सुद्धा इन्क्लूड करण्यात आला नव्हता. आता सीबीएसईच्या सिलेबस मध्ये इन्क्लूड करण्यात आलेले आहे, परंतु पूर्वी हा सब्जेक्टच सिलेबस मध्ये इन्क्लूड करण्यात आला नव्हता. त्याच्यामुळे जरी आपण इंजिनियर झालो, जरी आपण डॉक्टर झालो, तरी आपल्याला देशाचं संविधान त्यांनी ह्या शिक्षण व्यवस्थेने शिकवलेलं नाहीये. आणि त्याच्यामुळे जो जागरूक नागरिक जो निर्माण व्हायला पाहिजे होता तो जागरूक नागरिक ह्या देशामध्ये जी निर्माण होण्याची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया अतिशय स्लो अशी त्या ठिकाणी झाली. तर जेणेकरून संविधान जे आहे या संविधानाची माहिती त्यांनी प्राप्त केली पाहिजे. त्यांना जर संविधानाची माहिती प्राप्त होत नसेल तर वेगवेगळ्या संघटना समाजामध्ये संविधानाचं प्रबोधन करत असतात, आम्ही सुद्धा जात असतो. त्यांना जर संविधानाची माहिती त्या ठिकाणी प्राप्त होत नसेल तर त्यांनी आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी संपर्क करून किंवा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा ते करू शकतात. तर एवढं त्यांनी ते करावं.
आत्ताच आपल्याला जे बामसेफ संघटनेचे संविधान प्रबोधक सुजित सोनावणे यांनी अत्यंत अभ्यासू पद्धतीने संविधानाच्या माध्यमातून लोकशाहीचे महत्त्व आणि मतदाराची भूमिका काय असली पाहिजे, मतदान का करायला हवं, अशी ही सर्व महत्त्वाची माहिती आपल्याला या मुलाखतीच्या माध्यमातून त्यांनी दिली. आणि ज्या स्थानिक स्वराज्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या थेट नागरिकांच्या जीवनावर जीवनाशी संबंधित आहेत. त्यामुळे मतदान करणं हे प्रत्येक नागरिकांचं हक्कच नाही तर ती एक कर्तव्याची बाब आहे.